नमस्कार, आज आपण 2 मिनिटात होणारी kairichi chutany अगदी चटपटीत, तोंडाला पाणी सुटेल आणि तोंडाला चव येईल अशी चटणी 2 मिनिटात कशी बनवायची ते बघणार आहोत. तर बघा, इथं मीडियम आकाराची kairi घेतलेली आहे, मस्तपैकी ती धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर साहित्यामध्ये घेतलेलं आहे म्हणजे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे घेतलेत अर्धी वाटी. बघा, कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर घेतलेलं आहे ते म्हणजे मीठ, चवीपुरतं मीठ आपल्याला घालायचं आहे. फोडणीसाठी मोहरी आणि हळद. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आधी काय केलं आहे तर कैरीचे जे आपल्याला वरचे जे छिलके आहेत किंवा साल आहे ते आपण असं सोलण्याने काढून घ्यायचं आहे. आता मंडळी, तुम्ही म्हणता तुला kairi ह्या दिवसात कुठं मिळाली, तर kairi मला मिळालेली आहे आमच्या शेतात, घरची kairi आहे बरं का ही. तर बघा, सुंदरपैकी असा साल काढून झालेला आहे. त्याच्यानंतर कैरीमधून चिरून घेतली, त्यातला मधला जो आपण बी जे असते ती गाभा काढून घेतलेला आहे. मधला जो कोय असते ती कोय आपण काढून घेतलेली आहे. कोय असेल तर ते चटणी आहे ती कडवट लागते. व्यवस्थित त्याचा आपण बाटा काढून घ्यायचा. त्याच्यात बारीक मीडियम आकाराचे आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळ्या कैरीचे तुकडे करून घ्यायचेत. हे बघा मैत्रिणींनो, कैरीचे तुकडे केल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये हे जे कैरीचे तुकडे केलेले आहेत ती kairi घालायची. त्याच्यानंतर जे अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला त्यात इन्ग्रेडियंट घालायचं आहेत. त्याच्यामध्ये काय तर आपण सर्वात आधी घालणार आहोत ते म्हणजे मीठ, हळद. बघा, इथं किंचितशी हळद घालायची. ही माझी घरची हळद आहे, हळकुंडापासून बनवलेली, त्यामुळे अगदी किंचितशी घातली, जास्त झाली तर ती हळदीमुळं चटणी कडवट लागते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं तिखटपणा हवं असेल तर ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीही घालू शकता, पण मी इथं माझं लहान मूल खाणार आहे म्हणून मी इथं त्याच्यामध्ये हिरवी मिरची अवॉइड केलेली आहे. त्याच्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्याला फोडणी करायची, त्यासाठी गॅस पेटवला आहे. फोडणीचं भांडं त्याच्यावरती ठेवलेलं आहे. गॅस बारीक करून त्याच्यामध्ये अर्धी पळीपेक्षाही कमी तेल घालायचं. तेल गरम झालं की गॅस बारीक करून घ्यायचा आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. बघा, मोहरी चांगली त्यात टाकल्यावर तडतडतीये. मोहरी चांगली तडतडली की गॅस बंद करून टाकायचा. अशी फोडणी दिली ना मोहरीची की चटणीला खूप छान चव येते. बघा, मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपल्याला ही जी मोहरी आहे ती आपल्याला चटणीमध्ये टाकायची आहे. जी कैरीचं आपण मिक्सर करून ठेवलेलं होतं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. वाव, मस्त फोडणी बसलेली आहे. एक रूप सगळं एकजीव ते एक जी मोहरी आहे त्या कैरीच्या जे मिश्रण केलेलं आहे का kairi आणि जे आपण शेंगदाणे मिक्स केलेले आहेत त्याच्यामध्ये हे मिक्स करून घ्या. बघा, चटणी खाण्यासाठी रेडी झालेली आहे.